शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी. आजचं लोडिंग चाललं आहे हे सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला श्री गोविंद श्रीराम जाधव र मुक्काम ताडगाव, पोस्ट गारगाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिवसाठी बुटकी लोटन मलेशियन डॉर्फ, ज्या नारळामध्ये आपल्याला लावल्यानंतर अडीच तीन वर्षात फळधारणा चालू होत्या. बुटकी लोटन म्हणजे जमिनीपासून फळधारणा, नारळामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी. आता जाधवराव साहेबांनी जे बुकिंग केलेलं आहे ते रात्री बुकिंग केलेलं आहे. आज सतरा तारखेला लगेच लोडिंग होत आहे. महाराष्ट्रात असं सर्व ठिकाणी रोपं आपल्याला बुकिंगनंतर घरपोच येतात. मागील व्हिडिओमध्ये आपण जी बघितलेली रोपं अठराशे रोपं होती, आत्ताच्या व्हिडिओमध्ये बघू शकतोय तेराशे ते चौदाशे रोपं लोडिंग चालू आहेत. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. नारळ म्हटलं तर शारपळ खारपळ दलदलयुक्त जमीन येणारं पीक. त्याचबरोबर लागवडीनंतर अगदी अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू होत्या. महाराष्ट्रात अशी सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. बुटकी जात असल्यामुळे जमिनीपासून फळधारणा चालू होत्या. शा नारळ हा शारपळ खारपळ दलदलयुक्त जमिनीत येत असल्यामुळं शेतकरी बंधूंना कुठल्याही जमिनीमध्ये हिची लागवड करता येते. क्रॉस पॉलिनेशन जात आहे. बुटकी जात असल्यामुळं रोपं खुज्जे असतात. बरेच नर्सरीवाले आंध्रात आणून उंचीची रोपं मलेशियन डॉर्फ म्हणून देतात. तर शेतकरी बंधू, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळ शेतीबद्दल माहिती घेणार आहोत. नारळ शेती म्हणजे ही कुठल्याही जमिनीत येणार पीक आहे. दुसरी गोष्ट क्रॉस पॉलिनेशन, संकरित हायब्रिड ही स्वतः बनवलेली रोपं आहेत आपण. त्यामुळे शेतकरी बंधूंना अडीच ते तीन वर्षात फळधारणा झालीच पाहिजे. बरेच शेतकरी बंधूंना लागवडीपासून योग्य सल्ला मार्गदर्शन मिळाल्यामुळे शेतकरी बंधूंनी अडीच वर्षातच फळधारणा आणलेली आहे. त्याचबरोबर ही स्वतः बनवलेली रोपं आहेत, त्यामुळं आपल्याला शंभर टक्के खात्री क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड संकरित रोप असल्यामुळं वर्षाकाठी आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ येणार. आता हे श्री गोविंद श्रीराम जाधव साहेबांचं लोडिंग जे चाललेलं आहे धाराशिवसाठी, तर हे नारळ शेती लागवड करताना आपण पंधरा बाय पंधरावरती बांधावरती करायची आहे आणि प्लॉटमध्ये करताना झिगझॅग पद्धतीनं लागवड करायची आहे. पंधरा फुटावरती लाईन आखून दुसरी लाईन पंधरा फूट घेताना साडेसात फूट मागं आल्यानंतर आपला झिगझॅग तयार होतो. त्यामुळं लागवड करताना आपण शेतकरी बंधूंनी पूर्व पश्चिम लागवड करायची आहे, जेणेकरून हवा खेळती राहते, रोपांची वाढ झपाट्यानं होत्या. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही रोपं, ए भैया इकडले इकडले घे, ही जी रोपं आहेत ही रोपं आपल्याला तीनशे पंच्याहत्तर रुपयानं घरपोच होतात आणि महाराष्ट्रात अशा आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलवरती सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला सर्व व्हिडिओ पाहता येतील. घर बसल्या लागवडीपासून सर्व नियोजन, वार्षिक उत्पादन जमिनीपासून आपल्याला एक फुटावरच फळधारणा चालू होते. परवाच्या व्हिडिओमध्ये परवाच्या व्हिडिओमध्ये आपण कराडमधली बाग दाखवलेली आहे, जमिनीपासून फळधारणा चालू झालेली आहे. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही रोपं शेतकरी बंधू महाराष्ट्रात आपण सर्व ठिकाणी बुकिंगनंतर घरपोच देतोय. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन देतोय. बुटकी लोटन म्हटलं तर ह्या जातीचं रोप आहे तीनशे पंच्याहत्तरनं पोच, जाग्यावरती तीनशे पंच्याहत्तर दर आहे. ह्याच दरामध्ये क्वांटिटी घेतल्यानंतर आपल्याला तीनशे पंच्याहत्तरनं पोच होतं आहे. परवाच्या व्हिडिओमध्ये आपण कराडमधली जी बाग आहे अडीच वर्षात फळधारणा चालू झालेली ती यूट्यूबला आपण दाखवलेली आहे. तर बऱ्याच शेतकरी बंधूंनी व्हिडिओ पाहताना संपूर्ण साध्या सरळ सोप्या भाषेत पा व्हिडिओ असतात माझे पाहायचे आहेत. आज सतरा ऑगस्टला तुफान पाऊस आहे कोल्हापूर जिल्ह्यात. तर ही जी रोपं अशा प्रकारे शॉर्टिंग करून जी दिली जातात शेतकरी बंधूंना लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन दिलं जातं. तर लागवड करताना आपण खड्ड्यामध्ये जर प्लॉट केला तर सरी पाडा, जर बांधा लावून असेल तर खड्डा जो असतो त्यामध्ये शेणखत, निंबोळपेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावा. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी खड्ड्यामध्ये वापरताना फक्त नारळाला मीठ वापरा, इतर रोपांना मीठ टाकू नका. त्याचबरोबर शेण शेणखत एक पाटी, निंबोळी पेंड, थिमेट आणि मोठं मीठ एक किलो हे सर्व खड्ड्यामध्ये टाकून मातीत मिक्स करून रोप लावणे. दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एक्सची आळवणी देणे. एक महिन्यानंतर डी ए पी पन्नास ग्रॅम रिंग पद्धतीने देणे, मातीची भर लावणे. त्याचबरोबर प्रत्येक दोन महिन्याला D A P urea ring पद्धतीनं पन्नास पन्नास ग्रॅमचं माप करून रिंग पद्धतीने देणे. असं केल्यानंतर आपल्याला पाचव्या महिन्यात एकदा नारळाला ब्ल्यू कॉपर आणि एकोणीस एकोणीसची आळवणी द्यायची आहे. हे सर्व असं नियोजन केलं तर आपल्याला अडीचच वर्षात फळधारणा चालू होत्या. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला अनुदान घेता येतं. तर शेतकरी बंधूंना घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आता गाडीची थप्पी लावली जाते. श्री गोविंद श्रीराम जाधव र तर या सरांची आपण लोडिंगची जी स्टेप आहे दोन नंबरलाही लोडिंग होतं आहे. ह्याच्या आधी आपण औंढा नागनाथचा लिंबू भरलेला आहे. आजची ही दिवसातली पाचवी गाडी आहे आपली लोडिंगची. बघू शकतोय थप्पी अशी लावली जाते. रोप आल्यानंतर उतरायच्या झाडाखाली एक चार आठ दिवस ठेवून नंतर लागवड करायची आहे. अशा प्रकारे आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. आंबा, लिंबू, पेरू, संत्री, मोसंबी अशी सर्व रोपं मिळतात. खात्रीशीर रोपाबरोबरची योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.